घरगुती सोयाबीन बियाणे तपासणी मोहिमेचं आयोजन. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे कृषी विभाग मार्फत खरीप हंगामपूर्व मोहिमेमध्ये सोयाबीन बियाणे उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिकाचं दिनांक 16 मे 2025 रोजी ग्रामपंचायत बोरी येथे गावचे सरपंच श्री प्रदीप भैया चौधरी, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी, उपविभागीय कृषी अधिकारी परभणी श्री DA Jagtap, तालुका कृषी अधिकारी जिंतूर श्री लक्ष्मण आश्रुबा शिंदे, तंत्र अधिकारी श्रीमंत नवने, फार्मर प्रोड्युसर कंपनीचे श्री विष्णू तायडे, मंडळ कृषी अधिकारी श्री सुनील कदम, श्री PS Paikrao, कृषी पर्यवेक्षक श्री संतोष नखाते, सिद्धार्थ कापुरे, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी उपस्थित होते. यावेळी तालुका कृषी अधिकारी जिंतूर श्री लक्ष्मण शिंदे यांनी सोयाबीन बीज प्रक्रियेचं महत्त्व, सोयाबीनची BBF यंत्राद्वारे पेरणी, शेतकऱ्यांच्या पीक उत्पादनात बचत व्हावी यासाठी शेतकऱ्यांनी घरचे स्वतःकडील विविध पिकांच्या बियाण्यांचा वापर करणे इत्यादी विषयांवर उपस्थित त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे परभणी जिल्हा प्रतिनिधी संतोष तायडे बोरीकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
खरीप हंगाम 2025 जे आहे, ही पूर्वतयारी म्हणून आपण मोहिमा साजरा करतो. तर आज इथे आपला उपविभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी DA Jagtap साहेब आहे, मी स्वतः तालुका कृषी अधिकारी शिंदे, आमचं सर्व स्टाफ आहे, मंडळ कृषी अधिकारी आहेत, कृषी पर्यवेक्षक आहेत, तंत्र अधिकारी नवने मॅडम आहेत. तर आपला हा जो उद्देश आहे पीक हे उगवण क्षमता चाचणी दाखवण्याचा, तर आपल्या तालुक्यामध्ये सोयाबीन पिकाखाली मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे, परंतु यावर्षी काय की बियाणाचं जे हे आहे, तर ते बियाणामध्ये उगवण क्षमता कमी असलेले जे लॉट आहेत, म्हणजे कमी उगवण क्षमता असलेले लॉट व्हायचे हे होण्याची शक्यता आहे. तर आपल्याकडे बियाणं आहे. सोयाबीन असं पीक आहे की त्याच्यामध्ये संकरित वाण नाही, जसं बीटी कापूस आहे, त्याच्यामध्ये संकरित वाण असतात आणि मग त्याला दरवर्षी आपल्याला बियाणं बाजारातून घ्यावं लागतं. परंतु हे सेल्फ पॉलिनेटर म्हणजे स्वपराग सिंचन होत असलेलं हे पीक आहे. एक वेळेस आपण बाजारातून बियाण्याची बॅग आणली तर ती बियाणं आपण मग 2 वर्ष वापरू शकतो. त्याची जी शुद्धता आहे, अनुवंशिक शुद्धता, ती टिकून राहते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.